माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज मी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ भिजवून दहीवडे करणार आहे. त्याकरता काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. लुसलुशीत दहीवडे बनवण्याकरता मी दोन वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. ह्या डाळी मी चार तास भिजत घातलेल्या आहेत. हे दही घेतलेलं आहे. हे दही मी चांगलं फेटून घेणार आहे. अगदी घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही असं बनवणार आहे. या दहीवड्याच्या मिश्रणामध्ये मी आलं आणि हिरवी मिरची घालणार आहे. तिखट चटणी करता मी कोथिंबीर, पुदिना आणि मिरची यांची चटणी बनवणार आहे. गोड आंबट चटणी करता मी गूळ आणि चिंच घेतलेलं आहे. आणि दहीवड्यावर बाहेरनं टाकण्याकरता लाल तिखट, चाट मसाला, जिरपूड, मिरपूड आणि हे सेंधव मीठ आणि साधं मीठ पण घेतलेलं आहे. आपण दहीवड्याकरता दोन वाट्या उडदाची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती. आता चार तास झालेले आहेत. डाळी बघा कशा छान अशा टम्म फुगल्या आहेत. आता ह्या मी पाणी काढून अशा जाडसर वाटून घेत आहे. उडदाची डाळ आता उपसून त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा तुकडा आणि थोडंसं आलं घालती आहे. जाडसर वाटायची आपल्याला. अशीच मी मुगाची डाळ उपसून त्यात थोडंसं आलं आणि हिरव्या मिरचीचा तुकडा घालते आहे आणि ही पण दोन चमचे पाणी घालून वाटून घेत आहे. आता हे पीठ आपण फेटून घेऊया. दहा पंधरा मिनिटं जवळजवळ फेटायचं, एकदम हलकं व्हायला पाहिजे. त्या पिठाचा रंगच बदलतो, असं पांढरं पांढरं असं व्हायला लागतं ते आणि हलकं व्हायला लागतं. एकाच बाजूने फेटायचं, ही सगळ्यात महत्वाची टीप आहे. आता बघा हे पीठ आपण दहा पंधरा मिनिटं असं फेटलं आहे आणि खूप हलकं झालं आहे ते. त्याचा रंगही बदलला आहे, असं पांढरसर असं झालेलं आहे बघा. याच्यात मी पाव चमचा इनो घालते आहे आणि थोडंसं पाणी.
आता थोड्याशा पाण्यात आपण हे पीठ घालून बघूया. हे बघा, असं वर तरंगून आलेलं आहे, खूप हलकं झालेलं आहे. ही पण एक टीप आहे की ते पाण्यामध्ये तरंगून वर यायला पाहिजे, एवढं हलकं झालं पाहिजे. तेल तापलं आहे, आता आपण छोटे छोटे वडे घालूया. माझ्याकडे आणि इनो होतं म्हणून मी घातलं. तुमच्याकडे इनो नसेल आणि बेकिंग सोडा असेल तर तो पण तुम्ही घातला तरी चालेल, पण बेकिंग सोडा थोडा कमी घालायचा. वडे छान असे सोनेरी रंगावर आपण आता तळून घेतो आहोत. कसे टम्म फुगलेत ना आपले वडे तळून झालेले आहेत आणि हलकं गरम पाणी केलेलं आहे, अगदी कोमट, त्याच्यात मी हे घालत आहे. आता हे दही वडे, हे तळलेले वडे मी अगदी कोमट पाण्यात असे भिजत घातले आहे. एक पंधरा एक मिनिटांनी आपण त्यातलं पाणी पिळून काढून दहीवडे खायला घेऊया. आता आपण ह्या वड्यातलं पाणी हलकंसं पिळून घेऊया. खूप जोरात नाही पिळायचंय, कारण नाही तर मग वडे फुटतील ना. आपले पिळून तयार आहेत. आता आपण त्याच्यावर हे गोडसर दही घालूया. मी याच्यात पिठी साखर कमी घातली आहे, जसं तुम्हाला आवडेल तशी पिठी साखर तुम्ही घालून घ्या. मी आता वरनं थोडीशी जिरं पूड घालतीये, चाट मसाला घालतीये, मिरपूड घालते. आमच्याकडे मिरपूड खूप आवडते दहीवड्यामध्ये. आणि थोडंसं लाल तिखट घालते, गोड चटणी घालते. ही गूळ आणि चिंचेची आहे आणि थोडासा खजूर घातला याच्यामध्ये. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची याची तिखट चटणी घालती आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर आणि बारीक शेव. आपले मऊ, लुसलुशीत आणि चटकदार दहीवडे तयार. दहीवड्याच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.